साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भारतामधील पहिल्या महिला शिक्षिका, क्रांतीज्योती, ज्ञानज्योती, सर्वांसाठी प्रेरणास्थान असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती बालविद्या मंदिर या शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रामधील सामाजिक सुधारणा चळवळीमधील एक प्रमुख सुधारक म्हणून ओळखल्या जातात. समाजामधील दुर्बल घटकांसाठी मुलींना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिलाय. बालविवाह, सती प्रथेविरुद्ध लढा देत असताना त्यांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. त्यांनी त्या काळी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा देखील दिला. आज निरनिराळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया जी मोठमोठी पदं भूषवत आहेत, सन्मानानं जीवन जगत आहेत, याचं मोठं श्रेय सावित्रीबाई फुले यांनाच जातं. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून देखील साजरा करण्यात येतो. यावेळी शाळेमधील काही विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. देवीशा संतोष शिरसाट तसेच उमेरा समीर इनामदार, वज्रेश्वरी नितीन मोरे, चिदंबर संजय भडगे तसेच साई सतीश पाटील, आरोही योगेश मंडलिक यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी माहिती दिली आहे. शाळेमधील ज्येष्ठ शिक्षक श्री संदीप रासकर सर यांनी भाषण करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं गोड कौतुक केलंय. सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक चळवळीमधील कार्य लक्षात घेता भारत सरकारनं भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालविद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमती सुनीता बोरसे मॅडम, सविता साखरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जयश्री पाटोळे यांनी केलंय, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संगीता जगताप मॅडम यांनी केलंय.
त्यांना घरामध्ये सुद्धा घरातून बाहेर पडता येत नव्हतं, आपले विचार मांडता येत नव्हते, कुठल्याही प्रकारचे शिक्षणापासून त्या वंचित होता. त्यावेळेस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना अगोदर लिहायचं वाचायचं शिकवलं. त्या पहिल्या शिक्षिका झाल्या, पहिल्या मुख्याध्यापिका झाल्या आणि त्याची प्रचिती म्हणून आज या ठिकाणी आपल्याला हे अत्यंत सुंदर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.